नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण व्हेज थाळी बनवलेली आहे. बरं, इथे मी आज गुरुवारसाठी स्वामीच्या नैवेद्यासाठी बनवलेली आहे. कोणतीही गोष्ट मनापासून केली की मन समाधान होतं आणि दिवसभर असं प्रसन्न असल्यासारखं वाटतं. तर इथं मी आज स्वामींच्या आवडीची घेवड्याची भाजी, डाळ आणि रताळ्याची खीर बनवलेली आहे. चपातीने भातसुद्धा बनवलेला आहे. या ठिकाणी स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवून घेतलेला आहे. बरं, मी ही थाळी नैवेद्यासाठी बनवली होती. तर घरातही असाच कधीतरी बेत बनवून पहा. घेवड्याची भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. रताळ्याची खीर थो थोडीशी वेगळी वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे एक कुकर घेतलेला आहे मी, कुकरचे डबे घेतलेले आहेत सॉरी. तर मिक्स डाळी घालत आहे मी इथं. तर तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ. आता सगळ्या डाळी आपण भिज धुवून घेणार आहोत आणि पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. एक टमॅटो मी कट कट न करता टाकलेला आहे, नंतर मी कट केला होता, याला वरचा डब्बा बसत नव्हता म्हणून. तर हळद टाकायची आहे चिमूटभर आणि याच्यामध्ये थोडंसं तेलाची धार ओतून द्यायची आहे, म्हणजे मस्त शिजते डाळ आपली. तांदूळसुद्धा इथं धुवून घेतलेले आहेत, शिजेल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, याच्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे पूर्णपणे, म्हणजे जेणेकरून मीठ आपलं विरघळलं जाईल. आता इथे एक स्टँड ठेवलेला आहे कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये लिंबूची फोड आणि पाणी टाकलेलं आहे वरती. आता आपण डबे ठेवून घेणार आहोत. एक झाकण ठेवायचं आहे आणि जे मी रताळ्याची खीर बनवणार आहे त्याच्यासाठी मी हे रताळे उकडून घेतलेले घ्यायचे आहेत आपल्याला, ते वरती ठेवून द्यायचे आहेत. कुकरचं झाकण बसत नव्हतं म्हणून मी खोलगट पी प्लेट ठेवलेली होती याच्यामध्ये आणि उकडवून घेतलेलं आहे. तर आता याला कमीत कमी चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. तर आता इथं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तवर आपण गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. आपण चपाती बनवणार आहे. तर इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून सैलसर आपण जसं पीठ मळतो चपातीसाठी तसं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकताय पीठ मळून झालेलं आहे आणि आता वर वरनं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि पीठ भिजत ठेवायचं आहे. सगळ्या पिठाला तेल मस्त असं लावून द्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मस्त असं पीठ भिजलं जाईल आपलं. तर आता इथं आता इथं मी स्वामींच्या आवडीच्या घेवड्याची भाजी बनवणार आहे. स्वामींना खूप आवडते ही भाजी. तर इथं घेवडा मी स स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
हाताने तोडून घेतला होता आणि बाजूला मी दही ओतून दिलेलं आहे. अर्धे वाटीपेक्षा थोडंसं जास्त दही होतं माझं, तुम्ही कमी जास्ती करू शकता आवडीप्रमाणे. लाल तिखट एक चमचा, काळं तिखट एक चमचा, धनेपूड एक चमचा आणि हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे. इथं लसूण अद्रकची पेस्टसुद्धा मी टाकलेली आहे. तर आता याला एकजीव करायचं आहे. आता इथं एकजीव एकजीव झालं की लगेच इथं कढई ठेवलेली आहे मी गरम होण्यासाठी आणि जे कुकर आहे आपलं ते बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करून दिलेलं आहे. आणि आता इथं तेल ओतून द्यायचं आहे. तेल ओतून दिल्याच्या नंतर कढईमध्ये तेल मीडियम गरम झालं की जिरं, मोहरी, कढीपत्ता याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. मस्त असं तडतडले पाहिजे. तडतडले कढीपत्ता वगैरे तडतडला की मग याच्यामध्ये मी कांदा कापून घेतला होता. जरा मोठ्या मोठ्या साईजमध्येच कांदा कापलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता ते कांदा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. फोडणीला वेगळं दुसरं काहीच वापरलेलं नाही या ठिकाणी मी. तर आता इथं कांदा टाकून दिल्याच्या नंतर ढ एकजीव करून घ्यायचा आहे, सॉरी. तर एकजीव झाल्याच्या नंतर दोन ते तीन मिनटं कांदा परतल्याच्या नंतर असा थोडासा कलर आला की लगेच आपल्याला घेवडा याच्यामध्ये ओतून द्यायचा आहे एकजीव केलेला. तर आता इथं सगळे मसाले वगैरे आपण याच्यामध्ये ओतून दिलेले आहेत किंवा मिक्स करून घेतलेले आहेत अगोदरच. आणि आता याला एकजीव करून घ्यायचं आहे. फोडणी सगळी आपली एकजीव झाली पाहिजे. तर आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता ही भाजी बनवणार आहोत आपण. बघू शकता एकजीव झालेला आहे आणि आता आपल्याला वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळं वरती झाकण ठेवून एक दोन दोन मिनटाला सारखं उघड झाप करून याचे एकजीव करत राहायचं आहे. जोपर्यंत आपला घेवडा आतला मऊ पडत नाही तोपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं आहे किंवा एकजीव करत राहायचं आहे झाकण काढून काढून. तर आता इथं बघू शकता पाणी न घालतासुद्धा दह्याला आणि आपल्या मिठाला पाणी सुटलेलं आहे या ठिकाणी. आता इथं बघू शकताय मस्त असं भाजी आता पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे. एक सात ते आठ मिनटाची प्रोसेस आहे. तर आता याच्यामध्ये मी डाळव्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तर सगळेजणच टाकतात, पण डाळव्याचं कूट टाकून नक्की ही भाजी बनवा, आवडेल सगळ्यांना. तर इथं डाळव्याचं कूट टाकलेलं आहे आणि घेवडासुद्धा मऊ पडलेला आहे. ल जे लास्टला एखादी मिनिट राहतं ना आपलं, तेव्हा याला डाळव्याचं कूट टाकायचं. अगोदर टाकलं की कढईला चिटकू शकतं. तर बघू शकता इथं मी डाळव्याचं कूट टाकल्याच्या नंतर एकजीव झाल्यावर भाजी एकदम अशी सुकी सुकी झालेली आहे. आता ही भाजी आता रेडी झालेली आहे म्हणू शकताय. थोडीशी कोथिंबीर सोडून द्यायची आहे वरनं आणि एकजीव करून घ्यायचं आहे कोथिंबीर टाकल्याच्या नंतर.
आता ही भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. कुकर आता आपला थंड झालेला आहे, काढून द्यायचा आहे. आणि आता डबे बाजूला काढून द्यायचे आहेत. आणि इथं आता मी सर्वात अगोदर डाळ करून घेणार आहे. टमॅटोच्या वरची साल काढून डाळ मस्त घोटून घ्यायचा आहे आणि गरम पाणी ओतून द्यायचं आहे. मी कढईमध्ये गरम पाणी बाजूला गरम करून घेतलेलं आहे पाणी. लगेचच आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. आता इथं बघू शकता एकजीव करून झालं की मग कढई त्याच कढईमध्ये तेल ओतून द्यायचं आहे. कमीत कमी अंदाजे आपल्याला तेलाच्या पळीने एक स एक पळी आपल्याला तेल ओतून द्यायचं आहे. इथं जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून दिलेला आहे मी फोडणीमध्ये. आणि सांगायचं झालं तर जे आपली हिरवी मिरची असते ते उभी कापायची आहे आणि त्याच्यातून दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि ती मिरची याच्यामध्ये टाकून द्यायची आहेत. मस्त तडतड झाली पाहिजे आणि मिरचीतलं जे क तिखटपणा आहे ते डाळीत उतरला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे मिरची, म्हणजे जेणेकरून तिखट सुट सुटेल. तर आता इथं बघू शकता मी पिवळीच डाळ बनवत आहे, साधी सोपी आणि मस्त तडतड झाली की लगेच याच्यामध्ये आपण डाळ ओतून देणार आहोत चवीनुसार मीठ टाकून. आणि मी इथं अद्रक लसूणची पेस्ट फोडणीत न टाकता आत्ता टाकत आहे, कारण चव छान येते म्हणून. अद्रक लसूण जर वापरत नसाल, खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, स्किप करू शकताय. तर ढवळून घ्यायचं आहे, मस्त डाळीला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त डाळीला उकळी आली की मग बाजूच्या गॅसवर ठेवून द्यायचं आहे एक उकळी आल्याच्या नंतर. आता इथं मी त्याच गॅसवर टोप ठेवलेला आहे दुधाचा. तर अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त माझं दूध आहे. आणि जे आता आपण रताळ्याची खीर गोडाचा पदार्थ म्हणून करणार आहोत ते क करून घ्यायचं आहे. दूध गरम झालं की उतू येत असेल तेव्हा आपण इथं साखर टाकून घेतलेलं आहे. गोडीच गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत, अवेलेबल असेल तर घालू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. ढवळून घ्यायचं आहे आणि कमीत कमी सात ते आठ मिनटं हे दूध आता आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय मस्त असं दूध उकळत आहे. तवर आपण इकडं रताळं किसून घेत आहोत. इथं मस्त असं दूध आता आपलं उकळून झालेलं आहे आणि आता जे आपण रताळं किसून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि मस्त असं उकळी काढून घ्यायची आहे. कमीत कमी एक तीन ते चार मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आत्ता जरी पातळ दिसत असेल ही खीर तर नंतरनं ही दाटसर होते जेव्हा थंड होते तेव्हा. आता इथं मी बाजूच्या गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे छोटा आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. एक चार चमचे मी त्या अंदाजे तूप घालून घेतलेलं आहे. इथं काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे. जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला घालायचे आहेत ते घालू शकताय. माझ्याकडे हेच अवेलेबल होते म्हणून मी हेच घातलेले आहे. थोडासा हलका कलर आल्यासारखा दिसला की लगेच याला बंद करायचा आहे, गॅस बाजूला काढून ठेवायचा आहे एक एखादं मिनटं.
आणि मग लगेच याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आता इथं बघू शकताय मस्त असं खीर आता उकळत आहे. तीन ते चार मिनटं झालेलं आहे उकळवून आणि इथं सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत, तळून घेतलेले. बरं, आवडत असेल तर घालू शकताय, नाही तर स्किप केलं तरी चालेल ड्रायफ्रूट्स. आणि आता उकळी ए आलेली आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत या खिरीला उकळवून. आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि आता इथं स लगेचच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. मस्त गोळा घ्यायचा आहे, पिठात डीप करायचा आहे. बरं, आता मी चार लेयरवाली चपाती बनवत आहे. तर चपातीचा व्हिडिओ या अगोदर एकदा तुम अपलोड केलेला आहे चॅनलला, तर नक्की जाऊन चेक करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मस्त अशी खमंग चपाती भाजून झालेली आहे. आता व्हेज थाळी आपली रेडी आहे म्हणू शकताय. आणि आता आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत व्हेज थाळी म मध्ये. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.